नमस्कार. आपलं मनच आपल्या विचारांचा निर्माता असते. जसे आपले विचार तसेच आपले आयुष्य असते. इच्छा आसक्तीत बदलली आणि ती पूर्ण झाली नाही तर क्रोध वाढतो आणि पूर्ण झाली तर लोभ वाढतो. सर्वांपेक्षा वेगळे व अलिप्त असणे ही आपली कमजोरी नसून ताकद आहे. त्यामुळे कोणावर अवलंबून न राहता स्वतःच्या विचाराने वाटचाल करून सुख व समृद्धीकडे जाता येते. आयुष्यात येणाऱ्या वाईट वेळेचं आणि प्रतिकूल परिस्थितीचं नेहमी आभार मानलं पाहिजे, कारण त्यामुळेच माणसांचे मुखवट्यामागील खरे चेहरे कळून येतात. माणसाला चौकटीत राहून खोटं कौतुक ऐकायची एकदा सवय लागली की चौकटीबाहेरचं सत्य ऐकायची त्याच्यामध्ये कुवत शिल्लक राहत नाही. राग आल्यावर ओरडायला कधीच ताकद लागत नाही. ताकद लागते ती राग आल्यावर शांत बसायला. नेहमी फसवाफसवी, लबाडी किंवा ढोंगबाजी करणारी प्रत्येक व्यक्ती परिस्थितीने बदलेल किंवा सुधारेल असे सहसा होत नाही. प्रसंगानुसार कदाचित ती व्यक्ती आपल्याला बदलल्यासारखी वाटते, पण प्रत्यक्षात ती स्वतः न बदलता तिची फसवण्याची पद्धत बदलत असते. समाधान हा आपल्या आयुष्यातील असा एक दागिना आहे की आयुष्यभर मिरवला तरी त्याची चमक आणि झळाळी कधीच कमी होत नाही. ज्या व्यक्ती आपल्याशी गोड बोलतात ते सर्वच आपले हितचिंतक असतीलच असं नाही. गोडवा हा मधात असतो, मधमाशीत नाही. सांभाळून चाललं पाहिजे, कारण कौतुकाच्या पुलाखाली मतलबाची नदी वाहत असते. त्यांच्यावरच विश्वास ठेवावा जे आपल्या हसऱ्या चेहऱ्यामागील वेदना, आपल्या रागामागील आपुलकी आणि प्रेम आणि आपल्या मौनामागील कारण मनापासून समजून घेतात. कोणाचाही द्वेष करण्याची सवय जीवनात कोणतेही सुख मिळवू देत नाही. ही सवय आपली मानसिक शांती भंग करते. स्वतःला ओळखले की निवडलेले रस्ते अनोळखी वाटत नाहीत. संयम बाळगला पाहिजे. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून जावं लागतं.
आपली उपयुक्तता आणि आपल्याकडून होणारा फायदा यावरच सध्या कोणत्याही नाती, दोस्ती. बुद्धिमान लोक कधीही आपल्या नुकसानीवर रडत बसत नाहीत, तर आपल्या कमतरतेवर उपाय करण्याचा प्रयत्न करत असतात. आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती कळत नकळत काहीतरी शिकवून जाते. काही कसं वागायचं तर काही कसं जगायचं हे शिकवतात. जगातल्या सर्वोत्कृष्ट व्यक्तीशी बोलायचं चुकवायचं नसेल तर रोज थोडंसं का होईना स्वतःशी बोला. आयुष्य म्हणजे अनुभव, प्रयोग, अपेक्षा यांचं समीकरण आहे. आणि संबंधातील ओढ, आपुलकी अवलंबून असल्याचे दिसते. पश्चात्ताप कधीच भूतकाळ बदलू शकत नाही आणि काळजी कधीच भविष्याला आकार देऊ शकत नाही. म्हणूनच वर्तमानाचा आनंद घेणं हेच जीवनाचं खरं सुख आहे. कालचा दिवस हा अनुभव होता, आजचा दिवस हा प्रयोग आहे आणि उद्याचा दिवस ही अपेक्षा असेल. सही सफलता का सफर तब शुरू होता है जब असफलता का कोई डर नहीं होता. धन्यवाद.